हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज लागली होती भूक आणि घरामध्ये भाजी तर काही बनवलेली नव्हती, पण चपात्याची कणिक उरलेली होती. मग मी काय केलं की गॅसवर एक तडका पॅन गरम करत ठेवला, त्यामध्ये एक चमचा बटर घातले. बटर वितळवून छान असं गरम करून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये घातलेला आहे मी लसूण. तर हा भरपूर असा लसूण आहे, 2 कुड्या लसणाच्या मी पूर्ण सोलून त्या घेतलेल्या आहेत. आणि आता हा लसूण आपल्याला अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत बटरवर फ्राय करून घ्यायचा आहे. तर आता बघू शकता तुम्ही त्याचा कलर चेंज व्हायला लागला आहे. तर मी तुम्हाला दाखवते, छान असा त्याचा कलर गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तर आता तो लसूण जो आहे तो खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला जाडसर असा कुटून घ्यायचा आहे. फार बारीक करायचा नाही आहे, बस फक्त जाडसर असा कुटायचा आहे. तर आता तो कुटून झाला आहे आणि त्यानंतर मग मी कणकेचा एक गोळा घेतला आहे आणि तो कोरड्या पिठामध्ये घोळवून त्याची मी चपाती करून घेणार आहे. तर अगदी पातळ अशी चपाती मी त्याची लाटून घेणार आहे. तर बघू शकता चपाती छान अशी लाटून झाली आहे आणि आता त्यावर आपल्याला हा कुटलेला लसूण घालायचा आहे. तर मी पूर्ण पराठ्यावर पूर्ण चपातीवर हा लसूण पसरवून घेते. त्यानंतर घातली आहे भरपूर कोथिंबीर. तर कोथिंबीर मी बारीक चिरून त्यावर घातलेले आहे आणि हे थोडंसं लाल तिखट घालते. तर ही कश्मीरी लाल मिरची पावडर आहे आणि त्यानंतर मॅगी मसाला, तर तोही अगदी थोडासा मी या चपातीवर पसरवून घेतला आहे. त्यानंतर हे चीज आहे, तर ते मी किसून घातलं आहे. आणि आता हे सगळं घालून झाल्यानंतर आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. तर आता मी त्याचा रोल बनवून घेते. तर आता रोल बनवून झालेला आहे. त्यानंतर मी सुरीच्या साहाय्यानं तो मधोमध कट करून घेणार आहे आणि त्यानंतर त्याचा परत रोल बनवून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता ती कोथिंबीरीची जी म्हणजे मसाल्याची जी बाजू आहे ती तुम्ही वर पण घेऊ शकता, पण मी ती साईडला ठेवले म्हणजे त्याचे पडदे सुटतील छान असे. आणि त्यानंतर मी त्यावर आता पीठ घालून घेणार आहे कोरडं. दोन्ही बाजूने पीठ घालायचं आहे आणि आपल्याला आता याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर अगदी हलक्या हाताने मी आता त्याचा पराठा लाटून घेणार आहे. तर अगदी चपाती होती असं आपल्याला पातळही नाही करायचं आहे, अगदी हलक्या हाताने मीडियम साईजमध्ये तो लाटून घ्यायचा. तर आता जाड तुम्हाला हा पराठा कितपत ठेवायचा हे तुमची चॉईस आहे.
तर मी मीडियम साईजमध्ये हा लाटून घेणार आहे. तर आता थोडासा लाटून झाल्यानंतर मी त्यावर थोडेसे चिली फ्लेक्स टाकलेत आणि त्यानंतर काळे आणि पांढरे तीळ अगदी थोडेसे टाकलेले आहेत. आणि आता परत लाटायचे म्हणजे ते चिली फ्लेक्स आणि तीळ त्याला चांगले चिकटले जातील. तर हे एक साईडनं लावून झाल्यानंतर मी हे पराठा पलटी केला आहे आणि दुसऱ्या साईडनं पण सेम आपल्याला थोडेसे चिली फ्लेक्स आणि तीळ भुरभुरवून घ्यायचे आहेत त्याच्यावर आणि परत लाटून घ्यायचं आहे. म्हणजे हे तीळ चिली फ्लेक्स छान असे त्याला चिकटले जातील आणि ते दिसायलाही छान दिसतं, टेस्टही त्याची छान येते. त्यानंतर मी गॅसवर एक तवा गरम करत ठेवला, त्यावर घातलेला आहे थोडंसं बटर. बटर तव्यावर पसरवून त्यावर आपल्याला आता हा पराठा छान असा दोन्ही बाजूनं शेकून घ्यायचा आहे. तर मी खाली बटर तव्यावर घातलं होतं आणि आता पराठ्याच्या वर पण मी बटर घालते आणि ते बटर आता पूर्ण पराठ्यावर मी पसरवून घेणार आहे. आणि त्यानंतर आलटीपलटी करून मी दोन्ही बाजूनं हा पराठा छान असा शेकून घेणार आहे. तर बघू शकता त्याला कलर तर खूप सुंदर आलेला आहे. आणि आता छान असा मी तो पराठा शेकून रेडी झाला आहे. तर बघू शकता खूप छान असा आपला पराठा रेडी झाला आहे. तर तो मी आता प्लेटमध्ये काढून घेते. तर अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत असा आपला पराठा रेडी झाला आहे. तर ही पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. आणि आता हा पराठा आपल्याला सॉसबरोबर वगैरे खाऊ शकतो आपण, हा इतका टेस्टी लागतो. तर आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटूया पुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.